नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल झालेल्या गराडे मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासूर आणि गुरुने मित्रांनो द्वितीय क्रमांक केला. आणि मित्रांनो, काल वैभव मामाने खरंच काल गुरु आणि बकासूरची गाडी अतिशय सुंदर पळवली. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासूर उद्या होणाऱ्या 9 मार्चला वाघजाई माता केसरी मैदानात पळणार का नाही आणि मित्रांनो, त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असू शकतो त्याचीच अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, उद्या भव्य दिव्य असं वाघजाई माता केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण घोटवडे, तालुका मोशीन, जिल्हा पुणे. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक 1,51,000 आणि मित्रांनो, द्वितीय क्रमांक 1,11,000, तृतीय क्रमांकाला मित्रांनो 81,000, चतुर्थ क्रमांकाला 61,000, पंचम क्रमांकाला 51,000, सहाव्या क्रमांकाला मित्रांनो 41,000, सातव्या क्रमांकाला 31,000 आणि मित्रांनो, आठव्या क्रमांकाला 21,000 असं बक्षीस आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासुरा मित्रांनो आपल्याला 100% पाहताना दिसणार आहे. कारण मित्रांनो, हे मैदान बकासूरच्या गावाजवळील असल्यामुळे हे आपल्याला बकासुरा या मैदानात पाहताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, आपल्या बकासूरचा पायरा उद्या या मैदानात टॉपचा असू शकतो, तो म्हणजे मित्रांनो वायकरांची रायफल 181. तर मित्रांनो, नक्कीच ही गाडी उद्या आपल्याला बघायला मिळेल आणि या वाघजाई माता केसरी मैदानात आपला बकासुरा एक नंबर करेल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.